या ठिकाणी विकास शेठ गोगावले यांची उपस्थिती हवी होती. देव बकासूर या ठिकाणी आपण पाहताय मित्रांनो, साऱ्यांच्या नजरा त्याच्यावर खिळल्यात, सारेजण त्याला डोळ्यात साठवत आहेत. हा सोहळा पहा, या बैलाला, हा बैल नाही तर बैलामधला देव आहे. आपल्या मालकासाठी अहोरात्र अहोरात्र धावणारा, त्यांच्या ध्येयकर्त्यासाठी सलग 2 दिवस, सलग 2 दिवस त्यांनी हिंद केसरी स्पर्धा दोन्ही वेळेला प्राप्त केल्या. बलमासोबत रुस्तम हिंद केसरी स्पर्धा जिंकून जो घराघरात पोहोचला आणि प्रत्येक वेळेला आपल्या मालकाच्या डोक्यामध्ये मानाचा तुरा खोवला. पश्चिम महाराष्ट्रामध्ये स्पर्धेला ज्यांनी ग्लॅमर वैभव प्राप्त करून दिलं, खऱ्या अर्थाने संस्कृती या महाराष्ट्रामध्ये रुजावी, हे वैभवशाली परंपरा आपल्या कोकणवासियांना पाहावी मिळावी, ते वैभव पाहायला मिळावं, ते भरत शेठ आणि विकास शेठ यांच्या स्वरूपानं आपण पाहतोय. ही देव माणसं आपल्याला लाभली, हे आपलं परमभाग्य आहे. आणि खऱ्या अर्थानं.